घरातील गॅस सिलेंडर असो, हॉटेलच्या फ्रीजमधील मासे असोत, मोठ्या बँकांचं ए टी एम असो किंवा सोन्या चांदीची दागिनं असोत, गोवेकरांची घरदारं व्यवसायासह देवळं फोडण्याचा सपाटा चोरट्यांनी लावला आहे. अशा प्रकरणात पोलिसांनी हात घालताच चोरांची मोठी गँगच हाती लागत आहे. गेल्या आठवड्यात समोर आलेल्या घटनांमधून हे स्पष्ट झालं असून गोवेकरांना आता सुशेगाद राहून चालणार नाही. सुखाची झोप सोडून रात्रीचं सतर्क राहावं लागणार आहे. याचंच विश्लेषण करणारा गोवन वार्ताचा हा खास डिजिटल वृत्तांत. बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी कासारवाडा बेतोडा येथील एका भाड्याच्या खोलीचा दरवाजा तोडून आतील गॅस सिलेंडर चोरल्याची तक्रार मलिक लवार यानं फोंडा पोलिसात दिली होती. त्यानंतर सव्वीस सप्टेंबर रोजी प्रेमानंद गावकर यांनीही त्यांच्या घरातील सिलेंडर चोरीला गेल्याची तक्रार दिली होती. पोलिसांनी तपासाला गती देत बेतोड्यात राहणाऱ्या शुभम भानू गावकर याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर पाच चोरांच्या टोळीचा छडा लागला. पोलिसांनी लगेच त्याचा साथीदार विश्वेश आनंद सालेलकर आणि रजत श्रीकांत नाईक या दोघांना अटक केली. हे दोघेही बेतोड्यातच राहणारे आहेत. त्यांच्यासोबत मूळ मध्य प्रदेशच्या देवसरण आगरिया आणि मूळ उत्तर प्रदेशच्या मोहम्मद जानू खान अली यांनाही गजाआड केलं. हे दोघेही बेतोड्यातच राहत होते. या पाच जणांच्या टोळीनं राज्यात अनेक ठिकाणी मंदिरं तसंच घरफोडी केल्याचं उघडकीस आलंय. याच घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजे पंचवीस सप्टेंबरला म्हापसा पोलिसांनी एका चोरीचा छडा लावताना राजस्थानी टोळीला गजाआड केलं होतं. म्हापसा बाजारपेठेत बावीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध नासनोडकर ज्वेलर्स हे दुकान फोडण्यात आलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यात जाऊन सव्वीस वर्षांचा हरजी चव्हाण आणि अठरा वर्षांचा भवानी सिंग यांच्यासह दोन अल्पवयीनांना ताब्यात घेतलं. अल्पवयीन चोरट्यांची मेरशी आपणा घरात रवानगी करण्यात आली आहे, तर अन्य दोघांना कोठडीत ठेवण्यात आले आहे. या चोरट्यांकडून कोट्यवधींचा माल हस्तगत करण्यात आला आहे. राजस्थानी टोळी बावीस सप्टेंबरच्या रात्री नासनोडकर यांचं ज्वेलरीचं दुकान फोडत असतानाच बांगलादेशी नागरिकांची टोळी हडपडेतील एका बँकचं ए टी एम फोडण्यात मग्न होती. या प्रकरणात हणजूण पोलिसांनी रुस्तुम अब्दुल हक या सदतीस वर्षीय बांगलादेशी चोरट्यासह मूळ दिल्लीच्या मिजानूर रेहमान मुल्ला यालाही गजाआड केलं होतं. त्यानंतर त्यांची दहा जणांची चोरांची टोळी असल्याचं उघडकीस आलं होतं. याच टोळीतील दोघांनी सव्वीस ऑगस्टच्या मध्यरात्री जुने गोव्यातील बंद घर फोडण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा स्थानिकांनी पकडून त्यांना चांगलेच बांबूचे फटके दिले होते. तेव्हापासून ते police कोठडीत होते. कालांतराने त्यांची कोठडीतून जामिनावर सुटका झाली. त्यानंतर बावीस रोजी त्यांनी ए टी एम फोडून चार लाख बासष्ट हजारांची कॅश पळवली. आश्चर्य म्हणजे बांगलादेशी चोरट्याला त्याआधी तिहार तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. सहा ऑगस्ट रोजी त्याची सुटका झाल्यानंतर रेल्वे मार्गे तो गोव्यात आला आणि इथं त्यानं टोळीला बोलवून लूटमार सुरू केली होती.
इतकंच नाही तर हरिहर दास या अठरा वर्षांच्या बिहारी चोरट्यानं म्हापशातील स्वप्नील पेडणेकर यांचं हॉटेल फोडून मासे भाजून खाल्ले होते. शिवाय त्याआधी दोन दिवस त्यानं काही हॉटेल्समध्ये चोऱ्याही केल्या होत्या. त्याला एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पकडून चांगलाच चोप दिला होता. नंतर पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. वरील वाढते प्रकार पाहता चोरांच्या टोळ्यांना goa म्हणजे लुटण्यासाठीचं सेकंड होम वाटू लागलंय का? goa पोलिसांचा त्यांना अजिबात धाक उरलेला नाही का? असे प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळं गोवेकरांना आता पूर्वीसारखं रात्री शांत आणि सुशेगात राहून चालणार नाही. डोळ्यात तेल घालून त्यांना सतर्क राहावं लागेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच हटके व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.